सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ठार मारण्याच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात भद्रकाली पोलिसांनी अटक केलेला संशयित क्रिश किरण शिंदे हा मंगळवारी पोलिसांच्या हाताला हिसका देऊन पळत एका दुचाकी चालक साथीदाराच्या मदतीनं फरार झालेला होता. त्याच्यासह साथीदाराला शोधपथकानं इगतपुरी भागातील जंगलातून 24 तासाच्या आत बेड्या ठोकलेल्या आहेत. तपोवन रोडवरील जयशंकर चौकात फिर्यादी अमोल अरुण हिरवे यांच्यावर कोयत्यानं तिघांनी हल्ला केलेला होता. गुन्ह्यात जुन्या नाशकातील संशयित क्रिश शिंदे याच्यासह अल्पवयीन गुन्हेगाराला ताब्यात घेण्यात आलेलं होतं. तपासाकरता पोलिसांनी सुरक्षा कोठडीतून बाहेर आणल्यानंतर क्रिश शिंदे पळाला होता. बाहेर दुचाकी घेऊन उभा असलेला त्याचा मित्र किरण युवराज परदेशी यालाही पोलिसांनी अटक केलेली आहे. दुचाकीनं परदेशी यानं शिंदे यास निलगिरी बागेत मंगळवारी रात्री नेऊन सोडलेलं होतं. तेथून त्यानं इगतपुरी गाठलं. पोलिसांनी इगतपुरी भागातील जंगलाच्या परिसरातून त्याला ताब्यात घेतलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.